हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय बारावा अध्यायाचं नाव आहे भक्ती योग. आपण श्लोक क्रमांक आठचं तात्पर्य वाचत आहोत आणि या तात्पर्यातल्या तिसऱ्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. भगवंत आणि पवित्र हरिनाम हे अभिन्न आहेत. भिन्न म्हणजे वेगळे, अभिन्न म्हणजे समान. म्हणून जेव्हा भक्त हरे कृष्ण जप करीत असतो तेव्हा श्रीकृष्ण आणि त्यांची अंतरंग शक्ती भक्ताच्या जिव्हेवर नृत्य करीत असतात. तर भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचं नाम कशा रीतीने अभिन्न आहे हे सांगणारा चैतन्य चरितामृत मध्य लीला सतराव्या अध्यायातला एकशे तेहतीसावा श्लोक आपण आता वाचूया. चैतन्य चरितामृत मध्य लीला सतरा पॉईंट एकशे तेहतीस श्लोक. नाम चिंतामणी कृष्ण चैतन्य रस विग्रह पूर्ण शुद्धो नित्यमुक्तो अभिन्नत्वात नाम नामिनो. शब्दशः अर्थ बघूया आपण. नाम चिंतामणी कृष्ण, तर भगवान श्रीकृष्णांचं जे नाम आहे ते चिंतामणी आहे, दिव्य असं वरदान प्रदान करणार आहे. आणि नाम चिंतामणी कृष्ण, तर असं भगवंतांचं नाम आहे ते भगवंतांपासून अभिन्न आहे. चैतन्य रसविग्रह, दिव्य रसांचं ते रूप आहे. तर असं जे नाम आहे ते भौतिक प्रदूषण रहित आहे, पूर्ण शुद्धो नित्य मुक्तो असं हे हरिनाम आहे ते नित्य मुक्त आहे. अभिन्नत्वात नाम नामिनो, तर अभिन्नत्वात म्हणजे अभिन्नत्वामुळे, आणि नाम म्हणजे भगवंतांचं नाम, आणि नामिनो म्हणजे भगवंत स्वतः. तर अशा प्रकारे आपण ह्याचे शब्द जाणून घेतले आहेत. आता भाषांतर बघूया. श्रीकृष्णांचे दिव्य नाम दिव्य आनंदाने पूर्ण आहे. श्रीकृष्ण साक्षात रसराज असल्यामुळे ते अखिल वर प्रदान करणारे आहेत. अखिल म्हणजे सर्व वर प्रदान करणारे भगवंत आहेत. श्रीकृष्णांचे नाम पूर्ण असून ते नाम दिव्य रसरूप आहे. ते नाम कोणत्याही बंधनाखाली असणारे भौतिक नाव नाही आणि ते भगवान श्रीकृष्णांचं नाव श्रीकृष्णांसमानच सामर्थ्यवान आहे. श्रीकृष्णांचे नाम कोणत्याही भौतिक गुणांनी प्रदूषित नसल्यामुळे त्याचा म्हणजे भगवंतांच्या नामाचा मायेशी कोणताही संबंध नाही. श्रीकृष्णांचे नाम सदैव मुक्त आणि दिव्य आहे. तर असं भगवंतांचं नाम स्वतः मुक्त आहे, स्वतः दिव्य आहे आणि जो कोणी मनपूर्वक प्रामाणिकपणे भगवंतांचं नाम घेत राहील तो सुद्धा सदैव मुक्त राहील, सदैव दिव्य राहील. ते भौतिक प्रकृतीच्या नियमांना कधीही बाध्य नाही. असं हे जे हरिनाम आहे ते भौतिक नाहीये, दिव्य आहे आणि त्यामुळे भौतिक प्रकृतीच्या नियमांनी ते नाम बाध्य होत नाही. याचं कारण कृष्ण नाम आणि स्वयं कृष्ण हे अभिन्न आहेत. भगवंत आणि त्यांच्या नामामध्ये कोणताच भेद, फरक, भिन्नता नाही. तर अशा प्रकारे हे जे हरिनाम आहे त्याबद्दल श्रील प्रभुपाद तात्पर्यात म्हणतात, भगवंत आणि पवित्र नाम हे अभिन्न आहेत. एवढं आपल्याला कळलंय. आता पुढे म्हटलं आहे बघा, म्हणून जेव्हा भक्त हरे कृष्ण जप करीत असतो तेव्हा श्रीकृष्ण आणि त्यांची अंतरंगा शक्ती भक्ताच्या जिव्हेवर नृत्य करीत असतात. भगवान श्रीकृष्णांची ही जी अंतरंगा शक्ती आहे ती म्हणजे श्रीमती राधाराणी. तर श्रीमती राधाराणीच्या कृपेनेच आपण भगवंतांच्या सेवा करू शकतो, भगवंतांचं नाम जप करू शकतो. वैदिक शास्त्रात म्हटलं आहे की भगवंत आपल्या आध्यात्मिक जगतातून जेव्हा या भौतिक जगतात येतात तेव्हा ते आपल्या अंतरंगा शक्ती बरोबर येतात. तर असे हे भगवंत आहेत, त्यांच्याबरोबर त्यांची ही अंतरंगा शक्ती आहे, म्हणजेच श्रीमती राधाराणी आहे, ती सदैव असते. तसेच जेव्हा भक्त उत्साहाने, आनंदाने, दृढपणे भगवान श्रीकृष्णांच्या हरिनामाचा जप करीत असतो तेव्हा साक्षात भगवान श्रीकृष्ण आणि भगवंतांची अंतरंगा शक्ती या भक्ताच्या जिभेवर नृत्य करीत असतात. तर ही जी श्रीमती राधाराणी आहे तिच्याच कृपेने भक्त आहे तो नामजप करत असतो. तर भगवंतांचा नामजप करणं ही सुद्धा सेवा आहे. भगवान श्रीकृष्णांची प्रत्येक सेवा ही आध्यात्मिक सुख देणारी असते. आणि कृष्ण भावनाभावित होण्यासाठी, भगवान श्रीकृष्णांना आनंद देण्यासाठी आपण भगवान श्रीकृष्णांच्या नामाचा जप करायला पाहिजे. तर वैष्णवाचार्य आपल्याला समजवतात की भगवंतांच्या नामाच्या बदल्यात आपल्यामध्ये भौतिक भावना, भौतिक कामना नसावी. म्हणजे मी हा हरिनाम जप करतो आहे किंवा करते आहे तर त्याच्या बदल्यात मला काहीतरी भौतिक लाभ मिळावेत असा भाव आपल्यामध्ये कधीच नसावा. पुढे वाचते आहे, जेव्हा तो हा जो अनन्य भक्त आहे तो श्रीकृष्णांना भोग अर्पण करतो तेव्हा श्रीकृष्ण प्रत्यक्ष ते खाद्यपदार्थ ग्रहण करतात आणि हा कृष्ण प्रसाद खाऊन भक्त कृष्णमय होतो. जसं भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेच्या नऊ पॉईंट सत्तावीस या श्लोकात सांगतात, यत् करोषि यद अश्नासि यद जुहोषि ददासि यत् यत् तपस्यासि कौंतेय तत् कुरुष्व मद अर्पणम. भगवंत म्हणतायत, हे कौंतेया, तू जे जे कर्म करतोस, जे जे खातोस, जे जे हवन करतोस किंवा दान देतोस आणि तू जे तप करतोस ते सर्व मला अर्पण कर. तर या भगवान श्रीकृष्णांच्या आज्ञेचं पालन करत हा भक्त आहे तो भगवंतांना भोग अर्पण करतो, नैवेद्य अर्पण करतो. भगवंत हे भावग्राही जनार्दन आहेत. भक्तांनी जी काही सेवा केली आहे ते मोठ्या प्रेमाने भगवंत स्वीकार करतात आणि भगवंत नंतर कृष्ण प्रसाद या भक्तासाठी उपलब्ध करून देतात आणि भक्त मग हा कृष्ण प्रसाद खातो आणि मग तो कृष्णमय होतो. तर थोडक्यात आपण जाणलं आहे की भगवान श्रीकृष्णांसाठीच सगळं काही करणारा हा भक्त आहे तो कृष्णमय बनतो. शेवटचं वाक्य आहे ते वाचूया. जो मनुष्य या सेवेमध्ये संलग्न होत नाही तो हे कसे घडते या संबंधी भगवद्गीतेत आणि वेदांमध्ये जरी निवेदन केलेले असले तरी जाणू शकत नाही. भगवान श्रीकृष्णांच्या सेवेत संलग्न झाल्यामुळे या भक्ताचं आहे ते शुद्धीकरण होत असतं आणि असा भक्त नियमितपणे भगवंतांविषयीचं श्रवण करत असतो, स्वतः अभ्यास करत असतो, आणि आपल्या हृदयामध्ये अशा भक्ताला भगवंतांचा साक्षात्कार व्हायला लागतो, कारण भक्ताचा भगवंतांवर पूर्ण विश्वास असतो. परंतु श्रील प्रभुपाद इथे समजवतायत की जो व्यक्ती भक्ती करत नाही, ज्याचा भगवान श्रीकृष्णांवर विश्वास नाही, भगवंतांच्या वचनांवर विश्वास नाही आणि अधिकृत गुरु शिष्य परंपरेवर जो विश्वास ठेवत नाहीये, भक्त काय म्हणतात त्याच्यावर त्याचा विश्वास नाहीये, श्रद्धा नाहीये, तर अशी व्यक्ती जरी वेद अध्ययन करीत असली तरी त्याला भगवंतांची सेवा करायची नसते. आणि असा व्यक्ती आहे त्याला भगवंतांशी काहीही देणं घेणं सुद्धा नसतं. आणि म्हणून श्रील प्रभुपाद म्हणत आहेत की जो मनुष्य अशा सेवेमध्ये म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या सेवेमध्ये संलग्न होत नाही तो हे कसे घडते, हे भक्त आहे तो कशा रीतीने कृष्णमय होतो आहे, भगवंत कशा रीतीने त्याच्याशी प्रेमाचं आदान प्रदान करता आहेत हे त्याला समजत नाही. जरीही ह्याविषयी भगवद्गीतेमध्ये वेदांमध्ये दिलेलं आहे, निवेदन केलेलं आहे, तरीही भगवान श्रीकृष्णांप्रती सेवाभाव नसल्यामुळे हा जो अभक्त व्यक्ती आहे तो या भगवंतांच्या आणि भक्तांच्या महिमेला, भक्ती योगाच्या महिमेला तो जाणू शकत नाही. तर अशा प्रकारे आपण हा आठवा श्लोक आहे तो वाचून पूर्ण केला आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय. हरी.